श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नमस्कार सर्वांना. पहिल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सर्व ताईंना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तुळशीची पूजा, शमीच्या झाडाची पूजा माझी झालेली आहे. दारातली उंबरठ्याची पूजा पण मी करून घेतली. हळदीचे लेपन पण माझे झालेले आहे. कारण सकाळी सकाळी अशा काही गोष्टी केल्या तर खूप छान वाटतं. देवाची पूजा किंवा तुळशीची पूजा सकाळी सकाळी काहींना शक्य होत नाही, तरी पण तुळशीची पूजा ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर करायलाच पाहिजे. देवाची पूजा आपण आपल्या वेळेनुसार केली तरी चालते, कारण आजकालच्या जमान्यामध्ये सकाळची घाई गडबड खूप असते. मुलांचे डबे, मिस्टरांचे डबे, असं बरंच काही गोष्टी चालतात. चला, तुम्हाला भेटून खूप छान वाटतं ताईंनो. आता मला व्हिडिओ बनवायला रोज जमत नाही, त्यामुळे मी आज म्हटलं चला पहिले सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात करूया, कारण आपल्या बऱ्याच ताई वाट पण बघत असतील आणि तुमच्या कमेंट पण छान छान येतात ताईंनो, वाचून खूप छान वाटतं. चहा ठेवलेला आहे, मला चहा घेते, या तुम्ही पण चहा पियायला. चहा पिऊन माझा झालेला आहे. चला म्हटलं दोन मिनटं आपल्या ताईंसोबत गप्पा मारावं. मला जायचं आहे पूजेचं सामान आणण्यासाठी. पूजेचं सामान म्हणजे माझा कापूर संपलेला आहे आणि फुलं पण देवाला आणायची आहे, कारण आज पहिल्या गुरुवारची पूजा मांडायची आहे. त्यासाठी मला कालच जायचं होतं, पण वेळ नाही मिळाला. देवाची पूजा पण अजून करायची आहे. पहिले देवांना फुलं घेऊन येते, कापूर घेऊन येते आणि त्यानंतर मी बघते जसा मला वेळ मिळेल तशी मी पूजा मांडते. बऱ्याच ताईंचे उपवास पण असतील, ताई पूजा मांडत असतील त्यांनी हा हा उपवास करून बघा किंवा पूजा मांडून बघा. घरामध्ये आपल्याला किती छान वाटतं बघा, अनुभव पण खूप छान येतात पूजा मांडली की, आणि घरामध्ये वातावरण पण खूप छान प्रसन्न होतं. म्याऊ, आमची म्याऊ दारावरती उड्या मारती, कडी उघडायचा प्रयत्न करते, पण तिला कुठं जमणार आहे. काय होते बघा कशी आरडाओरडा करते ते. तुला दार उघडता येणार आहे? अ उघड जा. अजून मला देवाचं आवरायचं आहे, कारण मी उंबरठ्याची पूजा करण्यासाठी देवघरामधली हळद घेतलेली आहे. ते ड्रावर पण माझे अजून तसेच आहे. आणि उंबरठ्यामध्ये जी रांगोळी काढलेली होती कालची, ती रांगोळी मी भरलेली आहे, ती पण खाली झाडांना नेऊन टाकणार आहे. कारण उंबरठ्यावरती मी फुलं ठेवते, म्हणजे असं सर्वच बऱ्याच ताई ठेवत असते ती फुलं आणि ती रांगोळी खाली जे झाडं आहे त्या झाडांमध्ये टाकून देते. चला, ते पण अजून माझं तसंच आहे. हळदीच्या लेपनामध्ये गोमूत्र, गंगाजल असं मी टाकते. उंबरठ्याला हळदीचे लेपन केले आणि दोन्ही बाजूनी रांगोळी पण काढून घेतली ताईंना. देवाची पूजा मी करून घेतली. कळसातले पाणी पण बदलले, पण पानं लावली नाही मी ताईंनो कळसाला, कारण पहिली मी पूजा केली, त्याच्यानंतर मी फुलं आणली, फुलं पण वाहिली नाही. म्हटलं संध्याकाळीच फुलं पण वाहावं, कारण पूजा पण मांडायची आहे मला.
स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे आता पूजा जर मांडत बसले तर खूप वेळ होईल. त्यामुळे मी म्हटलं पहिले स्वयंपाक करावा आणि नंतरच पूजा मांडावं, कारण निवांत पूजा करता येते आपल्याला. देवघरामधले वस्त्र पण बदलले आज, कळसातले पाणी पण आजच बदलले. तसे तर मंगळवारी शुक्रवारी बदलते, पण आज गुरुवार असल्यामुळे ते पाणी पण बदलले. फुलं पण आणली, पण देवाला फुलं काही वाहिली नाही. ज्यावेळेस आता पूजा मांडेल त्यावेळेस मी फुलं वाहते. चला, अशी झाली माझी आजची देवपूजा. चला ताईंना स्वयंपाक करायचा आहे. जे दळून आणलेलं आहे ते पीठ पण मला अजून डब्यामध्ये भरायचं आहे, ते तसंच आहे. करते पुढच्या कामाला सुरुवात. जी भांडी होती ती इथं घासून ठेवलेली आहे. देवाचे पण थोडे भांडे घासले, बाकीचे देवाचे भांडे पण घासायचे आहे, कारण पूजा मांडताना मला भांडे लागतील, म्हणजेच देवाचे भांडे म्हणजे दिवे लागतील, समई लागेल. त्यामुळे मी आता पूजा नाही मांडली, कारण समई आणि दिवे घासलेले नाही, बेसिंगमध्ये ते तसेच ठेवलेले आहे. स्वयंपाकाची आणि ती देवाची भांडी नंतर घासून घेते आणि निवांत पूजा मांडते. आज मुलंच आहे जेवायला, दोघंच आहे, त्यांच्यासाठी बनवणार आहे मेथीच्या भाजीचा पराठा. त्यासाठी मी काय साहित्य घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. मेथीची भाजी इथं निवडून ठेवलेली होती फ्रीजमध्ये, ती मी घेतलेली आहे, पाण्यामध्ये टाकून ठेवली इथं धुण्यासाठी, कारण मेथीच्या भाजीला माती असते, ती निघून जाईल. दोन ते तीन पाण्याने मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेते आणि मेथीची भाजी मी इथं कापून घेणार नाही. कापल्यामुळं काय होतं, मेथीच्या भाजीला कळवटपणा येतो, त्यामुळे मी ती तशीच टाकणार आहे. मेथीच्या भाजीचे फक्त पानं पानं घेतलेले आहे निवडून, आणि जे मेथीच्या भाजीचे देठं होते निवडलेले ती मी जी दुसरी भाजी आहे त्यामध्ये टाकलेले आहेत. पराठ्यासाठी फक्त मी पानच घेतलेले आहे मेथीचे. पराठ्यांसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक छोटी वाटी दही, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पांढरे तीळ आणि जिरं. हिरवी मिरची, जिरं, लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. आपल्याला कमी तिखट हवं का जास्त तिखट हवं त्याच्यावरती आपण मिरची घालायची. मी हे जरा असं जाडसरच कुटून घेते. मेथी स्वच्छ धुवून मी परातीमध्ये काढून घेतली. आता याच्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ टाकणार आहे. एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्याच्यावरती टाकणार आहे कोथिंबीर आणि आपण जे तीळ घेतलेले आहे ते तीळ, कसुरी मेथी हाताने अशी बारीक करून टाकते आणि जे आपण मिरचीचं जाडसर वाटण कुटून घेतलेलं आहे ते हळद घातलेली आहे, चवीपुरते मीठ घातलेले आहे, अर्धा चमचा हिंग घातला आणि आपण जे दही घेतलेले आहे ते दही याच्यावरती मी टाकून घेणार आहे. तेल टाकून घेतलं आणि हे पूर्ण आता मळून घेणार आहे. जर आपल्याला पाणी लागले तर याच्यामध्ये पाणी घालायचं. तेल आणि जे दही आहे त्याच्यामध्येच आता हे पूर्ण मिक्स करून घेते आणि मळून घेते. चटणी बनवण्यासाठी घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ पण मी यातच घालते, दही घातलेलं आहे, साखर. साखर तुम्हाला आवडत असेल तर घालायची, नाही घातलं तरी पण चालतं. शेंगदाणे, हिरवी मिरची, दही, साखर, मीठ जे मी घेतलेलं होतं त्याची छान अशी मिक्सरमध्ये बारीक चटणी वाटून घेतली आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ती काढून घेतली. आता चटणीला फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. त्यामध्ये घालणार आहे मोहरी, जिरं, कढीपत्ता. याची मी चटणीला छान असा तडका म्हणजेच फोडणी दिली. तुम्हाला दिसत असेल चटणी पण आपली छान तयार झालेली आहे. चटणी आता एका साईडला ठेवून देते. ही चटणी कोणत्याही पराठ्यासोबत छान लागते, चवीला खूप भारी होते साखर आणि दह्याची चटणी. तुम्ही पण करून बघा ताईंनो माझ्या पद्धतीने अशी दही घालून चटणी. यामध्ये आपण पुदिना पण घालू शकतो, माझ्याकडे नाही त्यामुळे मी नाही घातला. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही घालायचा किंवा खोबरा आणि शेंगदाणे एकत्र भाजून त्याची चटणी केली तरी पण चालते. पण मी कच्च्या शेंगदाण्याची चटणी करते, कारण भाजलेल्या शेंगदाण्याची चटणी माझी मुलं खात नाही. कच्च्या शेंगदाण्याच्या चटणीला पण खूप चव येते. पराठा बनवण्यासाठी तवा गॅसवरती तापायला ठेवला. तवा छान असा तापू दिला. त्यानंतर मी छोटे छोटे असे पराठे पोळपाटावरती लाटून घेतले. पराठे तेलामध्ये खरपूस दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. गरम गरम असे मुलांना मी खायला देणार आहे. खूप छान होतात असे पराठे.
गॅसवरती तवा मीडियम असा मी तापवून घेतला. जास्त गरम पण नाही आणि जास्त गार पण नाही. गरम जर तवा जास्त झाला तर त्यावरती पराठे करपतात आणि करपलेले प पराठे खायला कडू लागतात. त्यामुळे मी मीडियमच तवा तापवलेला आहे. आणि गॅस जर कमी ठेवला तर तवा गार असतो, गार तव्यावरती पराठे होत नाही. त्यामुळे मी मीडियम तवा तापवलेला आहे. मीडियम तव्यावरती पराठे दोन्ही साईडने खरपूस असे भाजले जातात आणि तेलामुळे पराठ्याला खरपूसपणा येतो. त्यामुळे मी दोन्ही साईडने तेल टाकलेले आहे आणि पराठा छान असा भाजून घेतलेला आहे. छोटे छोटे असे पराठे मी करून घेणार आहे. ही संध्याकाळची वेळ आहे ताईंनो, कारण दिवसभर मला पूजा मांडायला वेळ नाही मिळाला. त्यामुळे मी आता संध्याकाळी पूजा मांडते. पूजा मांडण्यासाठी मी खाली पाट ठेवलेला आहे. पाटाखाली छोटीशी रांगोळी काढली, हळदी कुंकू टाकले, त्याच्यावरती पाट ठेवला. पाटावरती लाल असे वस्त्र मी टाकून घेतले. गणपती बाप्पांना, लक्ष्मीला पंचामृताने अभिषेक पण मी करून घेतलेला आहे. त्याचे काही मी शूट घेतले नाही, त्यामुळे तुम्हाला नाही दाखवू शकत. कळस मांडण्यासाठी लाल वस्त्रावरती थोडे तांदूळ टाकले. तांदूळाचे अष्टदल असे कमळ कमळ काढून घेतले. त्याच्यावरती कळसाचा तांब्या ठेवला. तांब्यामध्ये हळदी कुंकू, एक रुपयाचे नाणे, सुपारी, एक फूल वाहिले, म्हणजेच त्या पाण्या कळसाच्या पाण्यामध्ये टाकले. वरून नागवेलीची पानं ठेवली आणि जो आपण कळसासाठी नारळ आणलेला होता तो स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. त्याला हळदी कुंकू लावून घेतले. कळस मांडून घेतला. कळसाला श्री महालक्ष्मीचे असे स्वरूप दिले. कळसाच्या बाजूने मी नागवेलीचे पानं ठेवले. कळसाच्या बाजूने मी गणपती बाप्पांना नागवेलीच्या पानावरती स्थान देणार आहे. गणपती बाप्पांना मी अभिषेक करून घेतलेला आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून घेतल्या. गणपती बाप्पाच्या बाजूनेच मी श्री महालक्ष्मी म्हणजेच माझ्याकडे जी महालक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे लक्ष्मी मातेची, ती ठेवणार आहे. त्यासाठी मी एका पानावरती लक्ष्मी मातेला ठेवले. लक्ष्मी मातेला पण हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून घेतल्या. महालक्ष्मीला हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर शंख ठेवला. शंखाला सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घेतले. कळसाला मी श्री महालक्ष्मीचे स्वरूप दिलेले होते. महालक्ष्मीला गजरा वाहून घेतला. हार आणायचे मी विसरले होते. जी वेणी मी आणलेली होती त्याच वेणीचा मी हार केला, म्हणजेच महालक्ष्मीला मी वेणीचा हार घातला. आणि जो दुसरा गजरा आणलेला होता, जी माझ्याकडे आपण लक्ष्मीपूजनासाठी जी लक्ष्मीची मूर्ती आणतो ती मूर्ती पण मी इथं ठेवलेली आहे. त्या महालक्ष्मीला सुद्धा मी गजरा वाहिला.
लक्ष्मीच्या पूजेसाठी मी पाच फळं आणलेली आहे, ती पण साईडने ठेवून दिली. आपल्याला जर पाच फळं नाही मिळाली, आपण एक फळ ठेवलं तरी पण चालतं. असं काही नाही की आपण फळं ठेवायलाच पाहिजे. आपण जर मनोभावापासून लक्ष्मीची पूजा केली तरी पण चालतं ताईंनो. पाटावरती श्रीयंत्र ठेवायला मला जागा नाही. श्रीयंत्राला सुद्धा मी पंचामृताने अभिषेक करून घेतला. पाटावरती मला श्रीयंत्र ठेवण्यासाठी जागा नाही, त्यामुळे मी खाली ताटामध्ये श्रीयंत्र ठेवलं. श्रीयंत्राला हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून घेतल्या. श्री महालक्ष्मी मातेच्या पूजेची सर्व मांडणी मी करून घेतली. संध्याकाळच्या वेळी मला देवाजवळ दिवाबत्ती पण करायची होती, त्यामुळे मी सर्व दिवे लावून घेतले. उंबरठ्यामध्ये दोन्ही साईडने मी दोन दिवे ठेवून घेतले. माठाजवळ तसेच तुळशीजवळ शमीच्या झाडाजवळ सर्व दिवे मी ठेवले. सर्व पूजा माझी मांडून झालेली होती. जे माझ्याकडे रांगोळीचे पॅच आहे ते मी दोन्ही साईडने दोन ठेवून दिले व रांगोळी पण काढलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने मी माझी श्री महालक्ष्मी मातेच्या व्रताची पूजा मांडलेली आहे. महालक्ष्मी मातेच्या पोथीची कहाणी मला अजून वाचायची आहे, म्हणजे जी पोथीमध्ये कहाणी दिलेली आहे ती मला वाचायची आहे, ती वाचून घेते आणि त्यानंतर मातेची आरती करून घेते. देवीला हळदी कुंकू फूल अक्षदा वाहिल्या. हळदी कुंकू वाहिले, फूल वाहिले, अक्षदा वाहिल्या व देवीला नमस्कार केला. देवीला मी मनाभावापासून सांगितले, हे देवी माते, जर माझे काही चुकले असेल तर मला तू माफ कर. नैवेद्यासाठी मी शिरा बनवलेला होता. भाजी, चपाती, शिरा असा मी देवीला नैवेद्य दाखवला. आजचा ब्लॉग इथंच संपवते ताईंनो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. जर काही ताई नवीन असेल तर त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला ताईंनो. तुम्ही एवढ्या आवडीने व्हिडिओ बघतात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे.